शिर्डीत दरवर्षी रंगपंचमीला देशविदेशातून हजारो भाविक साईंच्या भक्तीत रंगून जातात. यंदाही शिर्डीत रंगपंचमीला हजारो भाविक शिर्डीत दाखल झाले होते. रंगपंचमी निमित्तानं मलेशियाहून आलेल्या रमण आणि ईश्वरी या भाविकांची हिरेजडीत सोन्याची अंगठी मंदिर परिसरात नकळत खाली पडली. दर्शनानंतर अंगठी हरवल्याचं लक्षात आलं. मात्र अंगठी परत मिळणं म्हणून भाविकांनी अशा आशा सोडली होती. मात्र संस्थांच्या प्रामाणिक महिला कर्मचाऱ्यांमुळे भाविकांना अंगठी परत मिळाल्याने आनंद व्यक्त करत साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून रंगपंचमी निमित्तानं मलेशियाहून दरवर्षी न चुकता शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी रमण आणि ईश्वरी हे पती पत्नी येतात. यावर्षी रंगपंचमी निमित्तानं शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी आले होते. साईबाबांच्या दर्शनासाठी मंदिरात जात असताना साई मंदिराच्या गेट क्रमांक 1 वर रमण यांच्या बोटातून नकळत हिरेजडीत सोन्याची अंगठी खाली पडली. साईबाबांचे दर्शन घेऊन हॉटेलवर पोहोचल्यावर त्यांना हे लक्षात आलं की ती परत मिळेल का, याबाबत त्यांना शंका वाटली. मात्र त्यांची साईबाबांवरील श्रद्धा अढळ होती, म्हणून त्यांनी साई संस्थांच्या सुरक्षा विभागाशी संपर्क साधला आणि त्यांची अंगठी मिळालेली असल्याचं समजताच भाविकांचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. साईबाबा संस्थान सुरक्षा विभागाच्या कंत्राटी महिला कर्मचारी श्रद्धा सोनवणे या साई मंदिराच्या गेट क्रमांक 1 वर ड्युटीला असताना हिरेजडीत सोन्याची अंगठी सापडली. त्यांनीही अंगठी प्रामाणिकपणे आपल्या सुरक्षा विभागाचे अधिकारी रोहिदास माळी यांच्याकडे जमा केली. भाविकांनी सुरक्षा विभागाचे अधिकारी माळी यांच्याशी संपर्क साधला असताना अंगठी सुरक्षा विभागाच्या कार्यालयात जमा असून तुमची अंगठी घेऊन जा असं सांगितलं. आज सायंकाळी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते या भाविकांना त्यांची हिरेजडीत सोन्याची अंगठी परत करण्यात आली आहे. संस्थांच्या सुरक्षा विभागातील श्रद्धा सोनवणे यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणामुळे साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी गिफ्ट देत विशेष सत्कार करून श्रद्धाचं कौतुक केलंय. भाविकांच्या श्रद्धेबरोबरच सेवकांची प्रामाणिकता देखील साईबाबांच्या लीलेसारखीच तेजस्वी असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
8 o'clock we came to gate 1 to get the tickets. So there suddenly my husband, he was repairing his shoe, then the ring dropped. So he didn't notice. So we went back, but my brother saw that this girl, the security girl, take the ring and then give it to the police office. Now she was asking who's one, but nobody said don't know. Then she give it to the police officer. So we also don't know what happened. We went back ready. At the hotel only he said he lost the thing. Then my brother, today morning, my brother said yesterday the girl took the ring and then show and then she give it to the police officer, the security there, police officer there. Then today morning we came again to see the police officer. He said, yeah, we saw it, it's in the security office, but we don't know whose one. You all go and see there. So this morning we went there and then he showed us. So we say, yes, this is ours. Then all these formalities happen. We are very happy to Whole night he was didn't sleep. Then I was thinking, sure Baba will give a good result. And another thing, today is my birthday also. So he said, must be very good news today. I will hear this morning. Then lucky this Sai person also give us the arati. He give us this arati to go 12 o'clock. So it's very blessing to us. And every year from 9 years, I am continuously coming here. Every year I will come. I have very good experience, and this is very honest, the girl. The girl is very, very good. I think everybody who like, who prays to Baba, all will be good. Thank you so much.
Are from?
We are from Malaysia. He's a police, he's a military man. I'm a nurse. This year, 21st, I'm retiring. I'm 60 years old. <laughs>
Shri साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. दर्शन घेत असताना दर्शन लाईनमध्ये काही वेळेस भक्तांच्या काही वस्तू ज्या आहेत त्या हरवल्या जातात. तर मागच्या वर्षी जवळपास 125 भाविकांच्या ज्या आहेत एक 16 लाखाच्या वस्तू ज्या आहेत त्या भाविकांना परत करण्यात आलेल्या आहेत. काल मलेशियाचे साई भक्त आलेले होते श्रीयुत रमण, ते दर्शन लाईनमध्ये आले असताना त्यांची अंगठी जी आहे ती हरवलेली होती, 12 ग्रॅमची अंगठी. ती आमचे संस्थांचे कंत्राटी कर्मचारी जे आहेत संरक्षणमधले श्रीमती श्रद्धा सोनवणे यांना सापडलेली होती. त्यांनी ती संरक्षण ऑफिसला जमा केली आणि आज त्या भक्ताची ओळख पटवून जी आहे ती परत केलेली आहे. या अंगठीची किंमत जी आहे जवळपास 1 लाखाच्या दरम्यान आहे. म्हणजे जे साई भक्त या ठिकाणी येत असतात त्यांच्या वस्तू हरवल्या तरी संस्थांचे जे कर्मचारी जे आहेत ते त्या प्रामाणिकपणे वस्तू ज्या आहेत त्या भक्तांना परत करत असतात. आणि हा जो संस्थांच्या कर्मचाऱ्याचा प्रामाणिकपणा जो आहे तो श्री साईबाबा संस्थांची जी भूमिका जी आहे तो नावलौकिक जो आहे तो नावलौकिक वाढवण्यासाठी मदत करत असतात.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.